पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
टाकळी पंचायत समिती गणातील भाजपचे उमेदवार मोहिनी प्रमोद वाघमारे यांची प्रचारात आघाडी, घर टू घर प्रचार, स्वर्गीय अजितदादा पवार यांना वाहिली आदरांजली. टाकळी वृत्त सविस्तर वृत्त असे की, भारतीय जनता पक्षाचे टाकळी पंचायत समितीचे उमेदवार सौ मोहिनी प्रमोद वाघमारे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सुभाषनगर हुळ्ळे प्लॉट येथील प्रभागामध्ये घर टू घर प्रचार करून मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. एक सुशिक्षित आणि पदवीधर उमेदवार म्हणून मोहिनी प्रमोद वाघमारे यांच्याकडे मतदारांचा वाढता कौल असून कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहनही करत आहेत. वाघमारे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अचानक झालेल्या दुर्दैवी अपघाती निधनामुळे प्रचार थांबवला होता. त्यांना वाघमारे परिवार तसेच टाकळी मतदारसंघातील प्रभागातील नागरिकांच्या वतीने मोहिनी प्रमोद वाघमारे यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. अजितदादा यांच्या स्वप्नातील प्रभाग करण्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Takli.
जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय, सुरेश भाऊ खाडे साहेबांचा विजय, सुरेश भाऊ खाडे साहेबांचा विजय, माननीय नीलम महादेव डबडेंचा विजय, माननीय नीलम महादेव डबडेंचा विजय, मोहिनी प्रमोद वाघमारेंचा विजय, मोहिनी प्रमोद वाघमारेंचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय. येणार कोण? कमळशिवाय हाय कोण? कमळशिवाय हाय कोण?